नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा आपली तणनाशक फवारणी सुरू झाली घराजवळ. इकडच्या आणि हे बघा एवढी आणि इकडची एवढी, एवढ्या दोन्ही ह्याच्यासाठी मारून घ्यायचे. तर सकाळी खूप वारं होतं त्याच्यामुळं नाही मारलं. आता थोडं शांत झालं आहे वारं. आणि सकाळी सकाळी पाऊस झाला होता 9-10 वाजेपर्यंत चांगली टिपटिप चालू होती. तसं उघडलं आहे तर परत काय आलाच नाही, थेंब पण नाही आलं. वातावरण एकदम साफ झालंय आता. फोडून घेते आता. वल्ल झाल्यावर निघायचं नाही ते. ओढून. हे बघा चालू झालंय आता मारायला. तर पेट्रोल पंपानेच मारतोय, म्हणजे पटापटा होईल. जे चार्जिंग पंप आहे तो बागेमध्ये जास्त उडू नये म्हणून चालतो बागेत, बाकी इकडे पेट्रोल चालतोय. तर मी चालले घास कटिंगला. तर आता ते औषध मारतोय तर मला घास कापून घ्यावा लागणार आहे, म्हणजे ते मारायचं झालं की लगेच ओझं घेऊन जातील. वातावरण एकदम मस्त झालंय. तर पाऊस काही एवढा नाही म्हणता येणार, पण बऱ्यापैकी पिकांना हे झालंय. खाली ओल चांगली होती, फक्त वरची जी खपली ती वाळल्यामुळे मक्का थोड्याशा कोमजल्या होत्या, बाकी काही नव्हतं. तर ते पण होऊन जाईल. फक्त आता मक्यांना खाद मारायची, थोडासा पाऊस तर पाहिजेच होता अजून. तसं येईलच आता, श्रावण तर लागलाय, पाळं वगैरे म्हटलं तरी येतच श्रावण पाळे. अरे बघा औषध मारायला लागले नाही तर लगेच हवा इतकी सुटली आहे. हे बघा.
हवेचा आवाज मोबाईलमध्ये पण येत असेल. आणि इकडच्या साईडने बघा पाऊस पण शितरलाय. येतो की काही थेंब लागताय. हे बघा वातावरण असं झालंय सगळीकडे. थेंब तर लागलेच यायला. माझं चालू एवढा घास झालाय आता कापायचा इकडच्या बाजूने. अजून एवढा कापून घेते आता पटकन.